शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी पाटील बायोटेकचा प्रतिनिधी विशाल शेंडगे सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे पपाया या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि एकंदरीत सध्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे जे काही पपईचे प्लॉट आहेत तर ते सेटिंग अवस्थेत आहेत, म्हणजे फुलातून त्यांचं पपायामध्ये रूपांतर होताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. परंतु सध्याच्या काळामध्ये भरपूर सारं ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरणामध्ये त्यातली त्यात सारखा पाऊस पण काही भागामध्ये तिथं चालू आहे आणि जास्त पाऊस झाल्यामुळं ढगाळ वातावरण झाल्यामुळं एक प्रमुख समस्या आपल्याला पपाया या पिपा पिकामध्ये तिथं पाहायला मिळते. तर ती कोणती आहे मित्रांनो? ती समस्या आहे पपाया पिकामधील जी काही फुलगळ आपल्याला तिथं जास्त प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर ती फुलगळ होऊ नये आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीनं तिथं उपाययोजना करू शकतो या संदर्भात अतिशय थोडक्यात मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मनामध्ये कोणत्याही पिकाबद्दल कुठलाही प्रश्न पडला असेल तर तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला फोटो टाका, कॉल करू नका. त्या फोटोचं उत्तर तुम्हाला जास्तीत जास्त दहा ते पंधरा तासामध्ये लवकरात लवकर मिळण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या वतीने करूया. शेतकरी मित्रांनो, चला तर आपण जाणून घेऊया जी पपई पी पिकामध्ये जी फुलगळ वगैरे आहे तर ती सध्या आपल्या जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण वाढल्यामुळं होऊ शकते, कारण पावसाच्या पाण्यामध्ये नत्राचं प्रमाण असतं. त्याच्यासोबतच ढगाळ वातावरणामुळं आपल्या पपई पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो तर त्याच्यामुळे देखील आपल्या पपई पिकातील जे काही फ्लावर ड्रॉपिंग आपण म्हणतो किंवा फुलगळ आपण ज्याला म्हणतो तर ती होत असते आणि आपलं तिथं नुकसान झालेलं कदाचित पाहायला मिळू शकतं. तर त्याच्यावरती उपाययोजना म्हणून आपल्याला एक जबरदस्त फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हीच फवारणी तुम्ही तुमच्या पपई पिकामध्ये तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही एकतर बायर कंपनीचं नेटिवो या नावाचं बुरशीनाशक वापरू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पंधरा ग्रॅम या बुरशीनाशकाचा वापर करा किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फॉलिक्युअर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पंचवीस मिली. शेतकरी मित्रांनो, दोन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक वापरा आणि याच्यासोबत आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याचा वापर का करायचा आहे शेतकरी मित्रांनो? याच्यामध्ये पस्तीस बावन्न टक्के स्फुरद ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो तर या अन्नद्रव्याची मात्रा आहे आणि चौतीस टक्के पोटॅशची मात्रा आहे. तर हे जे दोन अन्नद्रव्य आहे तर आपल्या पिकातील जी काही स्फुरद आणि पोटॅशची मात्रा तिथं भरून काढणार आहे आणि फ्लावर ड्रॉपिंग तिथं थांबवलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला झक्कास या नावाचं एक टॉनिक वापरायचं आहे ज्याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त सात मिली आपल्याला या झकास या टॉनिकचं प्रमाण वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या पपई पिकामध्ये ही फवारणी करून घ्या. शंभर टक्के तुमच्या पपई पिकातील जी काही फुलगळ समस्या आहे तर तिचं निरासन तिथं होणार आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त तुमच्या पिकाचे फोटो टाका, तुम्हाला शंभर टक्के लवकरात लवकर व्हॉट्सअपवरती त्याचा रिप्लाय येईल. फक्त कॉल करू नका, ही नम्र विनंती आहे. व्हिडिओ आवडला असला, व्हिडिओ आवडल्यानंतर ही फवारणी तुमच्या पिकामध्ये करून पहा, रिझल्ट आला तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.